मित्रांनो, जीवनात कधी कधी असं होतं की आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं, आशेचा किरण नाही, पुढचा मार्ग नाही. अशा वेळी माणूस देवाकडे आर्तपणे पाहतो. अशाच एका आपल्या सबस्क्रायबरची गोष्ट आहे जी मी आज तुम्हाला सांगणार आहे. यांचं नाव आहे सचिन पाटील. हे गरीब शेतकरी आहेत. सचिन पाटील आपल्या छोट्याशा संसारात सुखी होते. पत्नी, दोन लेकरं आणि थोडंसं शेत एवढंच त्यांचं जग. पण अचानक त्यांच्या आयुष्यात एक वादळ आलं. त्यांची लहान मुलगी, जी अजून खेळायच्या वयाची होती, ती अचानक गंभीर आजारी पडली. आईच्या डोळ्यात रात्रंदिवस पाणी आणि बापाचं हृदय काळवंडून गेलं. सगळ्या गावातल्या डॉक्टरांना दाखवले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी शहरातल्या मोठ्या डॉक्टरांनी सांगितले, यावर आता काही इलाज नाही, तुम्ही तयार राहा. ही वाक्य ऐकून त्या गरीब बापाचं हृदय तुटलं. डोळ्यासमोरचं लेकरू रोज थरथरत होतं आणि ती निरागस मुलगी वडिलांना नेहमी म्हणायची, बाबा मला बरी करा ना, मला अजून तुमच्यासोबत खेळायचंय. हे ऐकून बापाचे डोळे पाणावले. तो आकाशाकडे बघून ओरडला, देवा, जर तू आहेस तर माझं लेकरू वाचव. माझ्या लेकराचं आयुष्य अजून खूप पुढे आहे. तेव्हा सचिनच्या एका मित्राने त्याला सांगितलं, जा अक्कलकोटला, स्वामी समर्थांच्या चरणी शरण जा. ते सगळे संकट दूर करतात, ते लेकरांचं रडणं ऐकतात. तो बाप म्हणाला, खरंच ऐकतात? त्याचा मित्र म्हणाला, हो खरंच ऐकतात, तू एकदा जाऊन तर बघ. तो बाप थकलेल्या पावलांनी डोळ्यातून अश्रुधारा वाहत अक्कलकोटला पोहोचला. अक्कलकोटला येऊन तो स्वामींच्या समाधीसमोर पडला. त्याचे हातपाय थरथरत होते, आवाज कापत होता. तो म्हणाला, स्वामी, माझं लेकरू वाचवा हो, मी गरीब आहे, माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही, फक्त तुमचं नाव आहे. स्वामी दया करा, माझ्या लेकराला वाचवा स्वामी, दया करा. क्षणभर मंदिरात शांतता पसरली आणि मग त्या बापाला जाणवलं, जणू कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आहे. मनात एक गोड पण प्रेमळ आवाज घुमला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. लेकरू बरे होईल, चिंता करू नकोस. तो बाप रडतच घरी परतला. त्याच्या मनात काहूर माजले होते. डोळ्यासमोर सतत मुलीचा निरागस चेहरा येत होता. वाटत होतं, एवढी लहान मुलगी, निष्पाप मुलगी, तिने तर अजून जगही पाहिले नाही, मग तिच्या वाटेला इतक्या वेदना का? नुसता विचार करूनही त्याच्या अंगाचा थरकाप उडत होता. घरी आल्यानंतर सचिनचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप रात्रंदिवस चालू होता.
मनाच्या गाभाऱ्यातून तो स्वामींचा धावा करत होता. त्याला फक्त स्वामींचाच आधार होता. आणि काय आश्चर्य, 2-3 दिवसातच त्याच्या मुलीची तब्येत सुधारू लागली. जिच्यासाठी डॉक्टरांनी आशा सोडली होती ती हळूहळू उठून बसू लागली. हसली, खेळली. घरात पुन्हा आनंदाचे सूर घुमले. आईच्या डोळ्यातले पाणी हसू बनून झळकू लागले. तो बाप दररोज म्हणायचा, ही सगळी स्वामी समर्थांची कृपा आहे. स्वामी नसते तर माझं लेकरू वाचलं नसतं. मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणजे केवळ देव नाहीत, ते आई आहेत, ते बाप आहेत. ते आपल्या लेकरांसाठी जीव ओवाळून टाकणारे आहेत. जेव्हा आपण त्यांना आर्तपणे हाक मारतो तेव्हा ते धावून येतात, आपलं दुःख हलकं करतात आणि निराशेचा अंधारात आशेचा दिवा पेटवतात. म्हणून लक्षात ठेवा, किती संकट आली, कितीही अंधार झाला, फक्त एकदा मनापासून हाका मारा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि पहा, स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं आयुष्यही प्रकाशमान होईल. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील दुःख, संकट आणि वेदना आपल्याला तोडून टाकतात. पण ज्या क्षणी आपण स्वामी समर्थांच्या शरणी शरण जातो ना, त्या क्षणी जीवन बदलून जातात. स्वामी समर्थ आपल्याला कधीही एकटं सोडत नाही. आपण फक्त श्रद्धेने हाक मारायची आहे आणि ते धावत येतात. जर तुम्हाला आयुष्यात कधी निराशा आली असेल किंवा किंवा तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा, जेणेकरून मनातही श्रद्धेचा दिवा पेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका भक्तिमय अनुभवासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.